श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपाः. तू मन माझे मीच काय करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारुणी मज एकांते. 9व्या अध्यायातली ओवी. मी काही प्रवचनकार पण नाहीये आणि कीर्तनकार पण नाहीये. दोन्ही सांगितलं म्हणून मी बोलण्याचा प्रयत्न करते. ते बोलविता ते. मी भाऊंना पहिल्यापासून म्हणायची, भाऊ मला काहीच नका देऊ, लहानपण देत फक्त, हीच अपेक्षा होती भाऊ. पण भाऊ अशक्य ही शक्य करते नाही स्वामी, सगळं शक्य करून घेतात, फक्त तळमळ लागती. म्हणूनच म्हटलेले माऊली म्हणतात, तू मन माझे मीच काय करी, माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारुणी मजे एकांते. बघा, काही दिवसांपूर्वी ज्ञानेश्वरी भाऊ सांगत असताना बघा किती गोड वर्णन सांगायचे. भाऊ म्हणायचे अंतकरणाला ठसा बरं का, अंतकरणाला ठसवा, सगळं रुचल तुम्हाला. मग ते सांगायचे, भगवान श्रीकृष्ण सांगताय अर्जुनाला, अरे तू मला स्मरण, तू मला आठव, तू माझं भजन कर, मी सर्वत्र ठिकाणी मीच आहे, सर्व क्षणाक्षणात मीच आहे, अशी ओळख करून सांगतात. तू मला शरणपणे.
तू मला शरणी आणि भक्ती भावेनी. बघा अर्जुनाला जेव्हा सांगितलं, अर्जुन दुसरं कोणी नव्हतं, आपणच होतो. आणि तेव्हा सांगत होते भाऊ, कारण की हे आपल्या मनाला लागून घ्या. कारण की बघा मीराबाईंनी तेच केलं. आणि मीराबाईंनी बघा तिचा अधिकार होता, केवढा अधिकार होता मीराबाईचं बघितलं का? ती भगवंताला मनाने बोलवायची भजनामध्ये. कशी बोलवत असं मीराबाईंनी हे कारोळीत जरी बोलवलं ना भगवंताला यावंच लागायचं. इतर ठिकाणी किती बोललं जातं, इथं बघा मी इतकी चलाक होती का दुसऱ्याला रडवायची, पण मी रडत नव्हती कधी, कधीच नाही. येस, सगळे म्हणायचे इतकी चतुरीने ही कधी सापडणार नाही बरं का. आणि आत्ता सद्गुरू मला इतका ओलावा दिला ना का तो सण सुद्धा होत नाही माझी. सद्गुरु तुम्हाय मेले करू तुम्हा कैसे विसरू, सद्गुरु तुम्हाय मेले करू तुम्हा कैसे विसरू, घे मायेच्या पंखाखाली आता तरी कैसे विसरू, सद्गुरु तुम्हाय मेले करू. असंच महाराज एके दिवशी, आता 3 वर्ष झाले मला अनुग्रह घेऊन, तो माझा खरा जन्म आहे बरं का. खरा जन्म म्हणजे आत्ताशी 3च वर्ष झाले. तुम्ही म्हणशाल का तुला तर आता 35 वर्ष झाले, तू आत्ता म्हणती का 3च वर्ष झाले. एकाच क्षणात मला वाट दावली सद्गुरूंनी महाराज. भाऊ समोर कीर्तन करत होते, मी समोर बसलेली होती महाराज. काही नव्हतं, काही स्तुती ऐकलेली नव्हती, काहीच नाही. तर जेव्हा भाऊंचं कीर्तन ऐकता ऐकता एका क्षणात कशी वाट दाखवली, सभामंडप हवेने एकदम वातावरण एकदम शांत होतं. त्या शांत वातावरणामध्ये मंडप असा धर्ममंडप बघा थोडासा असं वरवर जायला, भाऊ म्हटले का मंडप धरा, कोणीच मंडप धरलेला नाही तिथे. तर मायेच्या त्या पंखांनी सद्गुरूंनी त्याला हात फिरवला की तो मंडप स्थिर झाला महाराज. तसंच माझ्या जीवनच झालेले.
कारण की म्हणायचे ना परमार्थ करावा लागतो, प्रपंच होत असतो महाराज. कारण की आता बघा प्रपंच होत असतो, मग एवढं तरी मनाला कळलं महाराज. आता म्हणत होते मी मेळाव्याला गेले, आता कसं विचारू मी घरच्यांना? 12 वाजेपर्यंत मी घरात विचारलं नाही महाराज. इतकी लाड घेऊन गेली की घरच्यांना पण शब्द बोलायला जागा राहत नाही महाराज. फक्त एक शब्द भाऊ म्हणलेले आहे का महादेवाला विचार, मग बाहेर निघ. फक्त विचारलं महाराज मी महादेवाला का जाऊ का हो, ते काहीच म्हणले नाही, फक्त हा म्हणले. मी पटकन तशी पळत गेले भाऊ, काही क्षण नाही. सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना तळमळ होती का आम्हाला यायचंय. मग मी म्हटलं नाही, सगळ्यांना यायचंय, सगळ्यांना उरूप आहे ना. तर त्यांनी एक वाट दावून दिली महाराज. तो वाटेत येत असताना बघा आम्हाला एक जण भेटलं, म्हणजे ताई तुम्हाला छत्री लागते का? म्हणलं बघा सद्गुरू किती काळजी घेता, आम्हाला काहीच ऊन नाही लागत. म्हटलं सांगू नाही ही गोष्ट महाराज, ही काही जगाजवळ मांडणारी गोष्ट नाही महाराज. काहीच अडचणी नाही येत महाराज, परमार्थ सुद्धा काही अडचणी नाही, फक्त मनाने. तू मन माझे मीच करी, माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारणी माझे एकांते, तो आहे ना मागे पुढे उभा. हा निश्चय लागतो महाराज. तसे भक्त आवडते देवाला सगळेचे, तुम्ही सगळे आवडते. आपण एकाच आईचे लेकर आहे, आपली जगाची आई मोठी. बघा काही दिवसांपूर्वी मनात एक संकल्प आला होता माझ्या मनामध्ये का मला जरी नाही कळला चालेल म्हटलं परमार्थ, पण माझ्या घरच्यांना कळू दे म्हटलं भगवंता. एवढं मागणं मागितलं होतं मी, नाही तर काहीच मागणं नाही मागितलं, नाही तर परमार्थ कळत होतं महाराज, पण मी मागणं नाही मागितलं, कारण की माझा परमार्थ एकदा हे झाला होता महाराज. मला असं वाटायचं जेव्हा बंटी महाराज आले महाराज तेव्हा असं वाटलं की मी यांच्या संग अर्धा तास बोलले, काही न ओळख ना काही काहीच नव्हतं महाराज. इतकी बडबडून गेले का घरच्यांचं सुद्धा काही नाही भान राहिलं मला, काहीच भान नाही. मी भान गेल्यानंतर ते महाराज कधी गेले असतील बंटी महाराज ते सुद्धा सांगता येत नाही मला. मी घरात आले, पोरं म्हणे तू काय प्रवचन मांडलं म्हणे इथे. माझ्या मला वाटायचं माझ्या फक्त हिताचं आहे कोणीतरी, ती म्हणजे मला माझ्या सद्गुरूची वाट दाखवून देणारी म्हणजे माझे बंटी महाराज आणि भाऊ आहे.
जेव्हा सगळे घरात म्हणायचे तू इतकं मनात कसं ठेवलं, मी म्हणायचे माझ्या जीवन काढायचं कोण आहे ते फक्त सद्गुरू आहे. इतका जीव आहे का याचं वर्णन सुद्धा होत नाही माऊली. काय बोलावे आपल्या हितासाठी बघा, एका क्षणात वाट दाखवणारे माझे सद्गुरू आहे. एका क्षणात वाट मला दाविली हो, किती दयाळू सद्गुरु माऊली हो, किती दयाळू सद्गुरु माऊली हो. किती दया आहे त्या माऊलींच्या. कधी विचार केला बारीक? अहो हा परमार्थ तर खरा टोकाचा आहे, याला जाणून घेण्याचं महत्व आहे. भाऊ म्हणायचे ना लोणसर आपल्यावर मजा आहे. मी म्हणायचे भाऊ थोडंसं मला कळू दे ना, भाऊनी बघा ना आतापर्यंत 3-4 ठिकाणी मला प्रवचन करायची संधी दिली. मी म्हणायची नाही भाऊ, पण ते असं ते शक्य करून घेणारी माऊली ना, ते सगळं शक्य करून घेतात महाराज. इथं कोणत्याच काही अडचणी नाही. आणि ही खरी म्हणजे ज्ञानेश्वरी हात ठेवून सांगते की ही खरी आपली आई आहे ना, एक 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 ओवीवर माऊलीने प्राण ओतलेला, एक एक शब्दातनं, एक एक शब्दातनं प्रवचन कीर्तन बाहेर निघतं महाराज. आत्ताच सांगितलं ना विषय, महाराज म्हणत होते असत्य ही सत्य करतात ना स्वामी, त्यांच्यामध्ये काय असतं माहिती का, सहनशीलता, सत्यशीलता असते, म्हणून सगळं शक्य होतं. कधी अनुभव घेतलाय का? परमार्थ फक्त मनाला ठसवायचा असतो महाराज, परमार्थ नसतं ते नसतं करायचं महाराज. काय तिथं गेल्यावर अनुभव कळतो महाराज, असा अनुभव नाही कळत महाराज. आपले तिथं गेल्यावर ना, जेव्हा मी गेले चिंचपूरला इतके जिव्हाळ्याचे महाराज, इतके जिव्हाळ्याचे, तिची जिव्हाळ्याची वर्णन सुद्धा होत नाही महाराज. आणि जिकडं जा तुम्ही इकडं काहीच नाही, आपुलकीची नसती महाराज. इकडे इतकी आपुलकी ना का जाऊ सुद्धा वाटत नाही महाराज इकडे आल्यानंतर. काय बोलावं, किती बोलावं. झालेली सेवा मी इथं संपते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जशी मला वाट दाखवली सद्गुरूंनी, फक्त कोणती दाखवली, रामनामाची गोडी मला दाविली हो, किती दयाळू सद्गुरु माऊली हो, किती दयाळू सद्गुरु माऊली हो, रामनामाची गोडी मला दाविली हो, किती दयाळू सद्गुरु माऊली हो, हो किती दयाळू सद्गुरु माऊली हो.
धन्यवाद. एका जनार्दनी प्रेम अति गोड, पण अनुभवी सुरवाड जाणतील. आता इथं सगळे अनुभवी बसलेले म्हणून सांगण्याची आवश्यकता नाही, पण नवीन कोणी असेल तर म्हणजे काय चाललंय यांचं. पण ज्याच्या अंतकरणात भगवंताच्या नामाने प्रेम निर्माण झालं ना, त्याचा गोपी भाव निर्माण झाला, गवळणींसारखा भाव आहे महाराज यांचा. काय सांगायचं आता या गवळणीचे महाराज, आपण त्या काळात पण होतो भगवंत बरोबर आणि आज पण आपला भगवंताना आपण बरोबरच आहे. म्हणून पायी आल्या महाराज ते न्यारखेड्यावरून आंदरसूलपर्यंत काय ओढ असती. हे प्रेम एकदा अंतकरणात प्रगट झालं ना महाराज, अशी ओढ जशी गवळणींना कृष्णाची ओढ होती ना, तशी त्या तिघ जणी पायी पायी आल्या आंदरसूलपर्यंत, तिथून रिक्षाने आल्या. म्हणून हेच प्रेम आपल्याला इथं अनुभवायचं आहे. म्हणून झालेली सेवा फार सुंदर सेवा झाली. धन्यवाद ताईंना. याच्यानंतर हरिभक्तपरायण प्रसाद महाराज.